लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, जीवा आणि पार्थ दीपकचा शोध घेत असतात तेव्हा त्यांना दीपक सापडतो. तेव्हा ते दोघेही त्याला बेदम मारतात आणि पार्थ रागाने त्याला विचारतो, माझ्या बायकोवर घरात घुसून हल्ला करायची तुझी हिंमत कशी झाली? आणि त्याचवेळी जीवा दीपकला सुनावतो, तू माझ्या बायकोला नंदिनीला ठार मारण्याचा प्रयत्न केला, त्याची शिक्षा तुला मिळालीच पाहिजे. दुसरीकडे मानिनी वसुंधराला विचारते, तुला आज मुलांनी जे केलं ते आवडलं नाही का? कारण पार्थ आणि जीवाने आपल्या बायकांच्या संरक्षणासाठी धाडसाने गुंडाचा सामना केला. त्यानंतर सर्वजण एकत्र बसलेले असतात. नंदिनी जीवाला विचारते, तुम्हाला काही लागलं तर नाही ना? पार्थ पार्थ काही लागलं तर नाही ना? तेव्हा काव्या नंदिनीकडे लक्ष देऊन पाहू लागते. नंदिनी पुढे म्हणते, आज माझ्यासोबत माझी बहीण आणि नवरा दोघेही आहेत, मला यापेक्षा अधिक काय हवं आहे? हे ऐकून काव्या थोडी अस्वस्थ होते, तर पार्थ मनोमन खुश होतो, त्याला खूप आनंद होतो. आता पुढील भागामध्ये जीवा, नंदिनी आणि कार पार्थ आणि काव्या यांच्यातील प्रेम वाढत कशा प्रकारे वाढत जाणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.